आजच्या वटपौर्णिमेच्या निमित्तानं अनेक महिलांनी वडाच्या झाडाचं पूजन केलं. वटपौर्णिमेमागची आख्यायिका, भावना, परंपरा हा भाग बाजूला ठेवला तरी निसर्गाविषयी प्रेम, झाडांविषयी आपुलकी म्हणून या सणाकडं पाहिलं पाहिजे. कारण वृक्षकुळातील एक अत्यंत प्राचीन आणि बहुगुणी वृक्ष म्हणजे वड. शेकडो वर्ष टिकणाऱ्या वडाच्या झाडाला वटवृक्ष असंही म्हणतात. या झाडाच्या मुळापासून ते पानांपर्यंत, खोडातील चिकापासून ते पारंब्यांपासून निघणाऱ्या तेलापर्यंत प्रत्येक भागाचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. प्रचंड मोठा विस्तार असलेल्या वडाच्या झाडाविषयी आज शास्त्रीय दृष्टिकोनातून माहिती घेऊया.
झाडांचं महत्त्व आणि उपयोग नव्यानं सांगायची गरज नाही, पण त्यातही वडाचं झाड बहुगुणी आणि अत्यंत फायदेशीर आहे. जुन्या पिढीला अजूनही त्यांच्या लहानपणी वडाच्या पारंब्यांवर सूर पारंब्या खेळल्याचं आठवत असेल. भला मोठा घेर, भरपूर पानं, फांद्यांवरून जमिनीकडं झेपावलेल्या पारंब्या, गर्द सावली म्हणजेच वडाचं झाड. आयुर्वेदामध्ये वडाच्या झाडाला चांगलंच महत्त्व आहे. वडाचं झाड अँटीऑक्साईड म्हणून दुखण्यावर इलाज करतं. अतिसार, मधुमेह, त्वचाविकार यावर वडाच्या पानांचा औषधी उपयोग होतो. वडाच्या पानांपासूनच पत्रावळी बनवतात. पत्रावळीवर जेवल्यामुळंही शरीराला फायदा होतो. वडाच्या पारंब्याचा अर्क काढून तेलात मिसळल्यास केसांची वाढ उत्तम होते. तर पायांच्या टाचा फुटल्यावर किंवा सांधेदुखीवर वडाच्या झाडाचा चीक प्रभावी ठरतो. थोडक्यात काय तर वडाचं झाड अत्यंत औषधी गुणधर्माचं आहे.
पावसाळ्याच्या सुरुवातीला येणारा हा वटपौर्णिमेचा सण हा महिलांसाठी पर्यावरणपूरक करण्यासाठी फार उपयुक्त सण आहे. या निमित्तानं महिलांनी वडाच्या झाडाच्या सान्निध्यात जावं, जेणेकरून ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात त्यांना मिळावा. पावसाळ्यात येणारे जे जलजन्य आजार आहेत त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होण्यासाठी हा सण महिलांसाठी खूप उपयुक्त आहे. वडाच्या झाडाचा, पानाचा, फुलाचा, मुळांचा सर्व अंगांना आयुर्वेदामध्ये उपयोग केला जातो. पानाची पत्रावळी केली जाते. पानं पौष्टिक म्हणून पाळीव जनावरांचा चारा म्हणून उपयुक्त आहे. असा हा वटवृक्ष हा सजीव घटकांना फार उपयुक्त ठरणार आहे. म्हणून प्रत्येक महिलांनी वटपौर्णिमेच्या निमित्तानं एक वडाचं झाड दत्तक घेऊन त्याचं पालनपोषण करून ते जमिनीवर लावण्यासाठी मोठ्या प्रमाणात चळवळ करावी आणि ह्या निमित्तानं जो ऑक्सिजन देणार, मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देणारा वटवृक्ष आहे तो आपण चांगल्या पद्धतीनं त्याचं संवर्धन व्हावं आणि अशा अर्थानं हा पर्यावरणपूरक सण साजरा करावा.
वडाच्या झाडाला मोठ्या फांद्या आणि हजारो पानं असल्यामुळं ऑक्सिजन निर्मितीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळंच कदाचित वटपौर्णिमेला वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारताना महिलांना चांगला ऑक्सिजन मिळावा हा हेतू असेल.
Kolhapur आत शिवाजी विद्यापीठाच्या परिसरात आणि बालगोपाल तालीमजवळ आजही वडाची प्राचीन झाडं पाहायला मिळतात. विद्यापीठातील काही वडाची झाडं तर प्रचंड मोठी असून पारंब्या अगदी जमिनीत गेल्यात, तर मुळं सुद्धा खोडा इतकीच रुंद विस्तारली आहेत. वडाच्या झाडाला आध्यात्मिक महत्त्व सुद्धा आहे. श्री दत्तात्रयांचा अवतार असलेल्या स्वामी समर्थांचं वटवृक्षाखाली म्हणजेच वडाच्या झाडाखाली वास्तव्य असायचं. प्रचंड दीर्घायुष्य असलेल्या आणि पारंब्यातून पुन्हा नव्या वृक्षाला जन्म देणाऱ्या वडाच्या झाडाला धार्मिक, आध्यात्मिक आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याला निसर्गाचं आणि झाडांचं महत्त्व समजावं म्हणूनच कदाचित वटपौर्णिमा सण साजरा होत असावा.